मालेगाव पोलिसांची गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात. मालेगाव पोलीस ठाण्यात दिनांक 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजल्यानंतर गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या आनंदात आणि उत्साहात काढण्यात आली. तालुक्यात आणि शहरात गणपती उत्सव व विसर्जन झाल्यानंतर सर्व सुव्यवस्था सांभाळून पोलीस ठाण्यातील गणपतीची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मालेगावचे ठाणेदार संजय चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग इंगळे, त्र्यंबक गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक रवी साहेबेवार, राजेश येलगुलवार, दिलीप रहाटे, महिला पोलीस उपनिरीक्षक शिल्पा लोंढे, पोलीस प्रमुख सुनील पवार, शिवाजी काळे, जितू पाटील, प्रेमदास आडे, प्रांत वानखडे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल पवार, रवी खडसे, राजाराम कलापाड आणि इतर पुरुष आणि महिला पोलीस आणि होमगार्ड कॉन्स्टेबल समान पोशाखात उपस्थित होते. पोलीस कर्मचाऱ्यांसोबत स्थानिक नागरिकांनीही मिरवणुकीत सहभाग घेतला. गणेश विसर्जन उत्साहात शांततेत साजरा करण्यासाठी सुरक्षा व्यवस्था लक्षात घेऊन सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आल्या होत्या.